नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अख्खा मूग डाळची खिचडी. तर अतिशय चविष्ट आणि सुरेख ही खिचडी होते. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, मुगाची खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मी इथे एक वाटी भरून मूग घेतलेला आहे. आपल्याला असा अख्खा मूग लागेल आणि एक वाटी भरून मी येथे बासमती राईस घेतलेला आहे. थोडीशी शेंगदाणे घेतलेले आहे, एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक कांदा घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटो वगैरेही टाकू शकतात, पण मी पिवळी खिचडी बनवणार आहे अतिशय सात्विक पद्धतीने, त्यामुळे मी यामध्ये लाल तिखट वगैरे आणि टोमॅटो स्किप केलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मी येथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि छान आता हा कुकर आपण तापवून घेणार आहोत. यामध्ये मी 2 पळी तेल घालणार आहोत. तेल छान गरम झाले, त्यामध्ये शहाजिरा ॲड करणार आहे, थोडेसे शेंगदाणे आणि जिरे छान असे परतले गेले पाहिजे. आता छान असं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये मी एक हिरवी मिरची चिरलेली होती, तिचे 2 तुकडे केले होते, आता ती ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आपले शेंगदाणे, जिरे यांची फोडणी छान दिली गेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद ॲड करणार आहे. हळद तेलामध्ये सोडण्याचे असे फायदे असतात की आपल्या कुठल्याही पदार्थाला छान असा कलर येतो. आता यामध्ये मी एक मोठा चिरलेला कांदा ॲड करणार आहे. छान असा कांदा परतून घेणार आहे. आता यामध्ये तेलामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या मुगाच्या डाळीच्या खिचडीला छान अशी चव निर्माण होते. आता मी गॅसची फ्लेम स्लो करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी तांदूळ आणि मूग छान असे स्वच्छ धुवून घेतले होते, आता ते ॲड करून घेऊया आणि छान असे परतून घेणार आहे 5 मिनटं, जेणेकरून आपल्या तांदळाला छान असा कडकनेसपणा पाहिजे आणि खूप छान चव अशी ही खिचडी लागते तांदूळ छान असे परतून घेतल्यामुळे. आता मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहे. पुन्हा एकदा मी असं करून घेणार आहे. मी 5 ते 10 मिनटं छान असे तांदूळ फ्राय करून घेतलेले आहे, जेणेकरून याला छान अशी चव निर्माण. आता यामध्ये मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी ॲड करून घेणार आहे.
पुन्हा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक तांब्या भरून पाणी येणार आहे. जेवढी तुमची डाळ तांदळाची क्वांटिटी असते त्याप्रमाणे तुम्ही येथे पाणी ॲड करून घ्यायचं. शक्यतो कुकरमध्ये पाणी कमीच लागतं, त्यामुळे मी एक तांब्या पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे गरजेप्रमाणे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी 2 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर गॅस ठेवणार आहे आणि एक उकळी येऊ देणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. कुकरला झाकण लावून घेणार आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या मी येथे काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या अख्ख्या मूग डाळीची खिचडी ही तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.